भवतु सबमंगलम व जनसेवा जनाधार सेवा मंडळ यांच्या वतीने महाबुद्ध विहार करंजाळे माळशेज घाट तालुका जुन्नर जिल्हा पुणे या ठिकाणी शाहिरा सीमाताई पाटील यांना शिवनेरी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. सदर प्रसंगी शाहिरा सीमाताई पाटील यांनी भवतु सबमंगलमचे प्रमुख आयुष्मान शांत डोळस व जनाधार सेवा मंडळ यांचे आभार व्यक्त करून त्यांनी म्हटले की ज्या भूमीमध्ये राजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा शिवनेरी गड आहे, तसेच भगवान गौतम बुद्ध यांच्या तीनशे ते साडेतीनशे लेणी आहेत, अशा ह्या पवित्र भूमीमध्ये मला शिवनेरी महाराष्ट्र भूषण पुरस्कार देऊन सन्मानित केलं, त्यामुळे आयोजकांचे मी मनापासून आभारी आहे. सदर प्रसंगी नाशिक शहरातील प्रसिद्ध उद्योगपती आयुष्मान मोहन बापूराव अडांगळे हे कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच सुप्रसिद्ध संगीतकार जॉलीदादा मोरे, समाजसेवक सूर्यकांत खरात व भीम उत्सव समिती वरळी मुंबई येथील पदाधिकारी व भंते अंगुलीमाल तसेच स्थानिक बौद्ध उपासक उपासिका व शालेय बालबालिका उपस्थित होते.
भवतु सब्बमंगलमचा असल्यामुळे या ठिकाणी अनेक गुणीजनांचा सत्कार सन्मान करणं हा भवतु सब्बमंगलमचा गेली अनेक वर्षाचा एक अत्यंत चांगला उपक्रम आहे. यावर्षी या साहित्य वाटपाच्या निमित्तानं महाराष्ट्रभर सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक प्रबोधन करणाऱ्या आदरणीय सीमाताई शाहीर आहेत आणि त्यांना आवर्जून एकदा या विहारामध्ये पर्यटन क्षेत्रात बोलवावं आणि बोलून त्यांचा मान सन्मान करावा अशी आमची संकल्पना होती. यावर्षी आमच्या समस्त पुणे जिल्ह्यातल्या जुन्नरवासियांच्या वतीनं त्यांना शिवनेरीच्या सर्व परिसरातील मंडळींच्या वतीनं, भवतु सब्बमंगलम संस्थेच्या वतीनं त्यांना त्यांच्या कार्याला उदंड आयुष्य मिळावं, शुभेच्छा मिळाव्यात म्हणून शिवनेरी महाराष्ट्र भूषण पुरस्कार यावर्षी आमच्या सगळ्यांच्या वतीनं त्यांना दिला आणि त्यांनी पहिल्यांदा पहिल्यांदा दिला. त्याच्यामुळे आम्हाला खूप आनंद वाटला की ह्या कार्यक्रमामध्ये त्यांचं जे सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, सांस्कृतिक क्षेत्रात योगदान आहे त्यांना फुलनं फुलाची पाकळी म्हणून आम्ही हा पुरस्कार अत्यंत समारंभपूर्वक आज प्रदान केला आणि शेकडोच्या संख्येने सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक क्षेत्रातली लोकं या कार्यक्रमाला उपस्थित होती. सीमाताई आणि आदरणीय जोले मो जॉली दादा मोरे हे या ठिकाणी उपस्थित राहिले. खास करून आमच्या लॉर्ड बुद्धा चॅनलचे प्रमुख मुंबईचे दानीदादासुद्धा उपस्थित राहिले. अनेक क्षेत्रातली मंडळी या पुरस्काराच्या वेळेला.
भवतु सबमंगलम बहुउद्देशीय संस्था ह्या संस्थेच्या वतीनं आज हे महाबुद्धविहार बांधण्यात आलेलं आहे आणि ह्या बुद्धविहारामध्ये किती अनेक वर्षे मी सातत्यानं पाहत असतो की इथं धार्मिक कार्यक्रम सर्व काय राबवण्यात येतात आणि ते खऱ्या अर्थानं जर बोललं तर ह्या संस्थेचे संस्थापक आमचे संस्थेचे अध्यक्ष संतो डोळस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा सर्व काही कार्यक्रम होत असतो. आणि म्हणून आज ह्याही वर्षी आता वर्षावास या पुढच्या महिन्यानंतर दहा तारखेला वर्षावास चालू होत असतो आणि म्हणून आज यांनी हे मंगल कार्य म्हणून त्यांनी शालेय दफ्तर आणि मुला मुलींना सर्वांना उपस्थितांना भोजनदान करून आणि शालेय दफ्तर वाटप केलं. हे कुशल कर्म त्यांचं आहे. हे कमीत कमीत आज शेकडो मुलं होती इथं, शंभर दीडशेच्या पुढची मुलं होती आणि उपासकसुद्धा सीमाताई पाटील आज ह्या विहाराला भेट देऊन गेल्यात. आणि पाठीमागच्या वेळेला खरोखर इथं आज तसं म्हणायला गेलं तर मी मागच्या महिन्यात आलो त्यावेळेलासुद्धा ह्या विहाराचं मोठं भव्यदिव्य असं इथं त्यांनी कार्यक्रम घेतला होता आणि त्या कार्यक्रमातसुद्धा डॉक्टर असं ते म्हणजे शिबिर राबवण्यात आलं होतं आणि त्या शिबिराच्या मा मार्फत तस्मै वाटप केले आणि खरोखर त्यांचं धार्मिक कार्यक्रम हा नेहमी महिन्या दोन महिने तीन महिन्यानंतर सतत चालू असतो आणि म्हणून या विहाराला सतत या माळशेज घाटाला येणारा जो रस्ता आहे तर हा हायवे कल्याण नगर हायवे आणि ह्या कल्याण नगर हायवेला येणारी माणसं सर्व उपासक उपासका या विहाराला भेट देत असतात. आणि खऱ्या अर्थानं मी भंते अंगुलीमाल ह्या विहारामध्ये सातत्यानं राहत असतो आणि ज्यांना कोणाला धार्मिक विधी किंवा कोणताही पण धार्मिक कार्यक्रम घ्यायचा असेल तर त्यांनी आमच्या संस्थापक सांतोडोळ साहेब यांचा संपर्क साधावा आणि त्यानंतर मी स्वतः भंते अंगुलीमाल, माझा पण नंबर आहे एकोणनव्वद नव्याण्णव सत्तर बेचाळीस सत्याहत्तर ह्या नंबरावरती संपर्क साधून सर्व विधी जो धार्मिक कार्यक्रम आहे हा आपण सर्वांनी राबवण्यात यावा आणि घ्यावा हे सर्वांना मी मंगलकामना करतो.